शहरातील संत ज्ञानेश्वर वार्डातील शालंगडी परिसरातील दोन घरांना आग, आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान. हिंगणघाट शहरातील संत ज्ञानेश्वर वार्ड शालंगडी परिसरात आज 2 जुलै रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास दोन घरांना भीषण आग लागली असून या आगीत दोन घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार 2 जुलै रोजी 10:30 वाजताच्या सुमारास संत ज्ञानेश्वर वार्ड परिसरात राहणारे किशोर कांबळे व सुनील बोत्रे या दोघांचे कुटुंब घरी नव्हते. परिसरातील नागरिकांनी आगीचे लोट पाहताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. याच दरम्यान घराला आग लागली असता पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण करून दोन घरांना आपल्या कवेत घेतले. घटनेची माहिती मिळताच हिंगणघाट नगर परिषद अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे. नेमकी आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही समजू शकले नाही.